श्री स्वामी समर्थ. कधी तुमच्या आयुष्यामध्ये अशी वेळ आली आहे का बरं, जेव्हा सगळं थांबलेलं वाटतं, चोहोबाजूने अंधाराने घेरल्यासारखं वाटतं आणि मन हताश होतं? अशा वेळेस एकच नाव, एकच शक्ती काळालाही थांबवते आणि त्या शक्तीचं नाव आहे श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ आहेत अक्कलकोट निवासी महासिद्ध, अडलेल्या जीवांचं अखेरचं थांबलेलं ठिकाण. त्यांचे मंत्र ऐका, अनुभव घ्या. त्यांचा मंत्र म्हणजे एक प्रकारची ताकद, त्यांचा मंत्र म्हणजे एक प्रकारची ऊर्जा, त्यांचा मंत्र म्हणजे संकटांचा नाश, त्यांचा मंत्र म्हणजे सुखाची दिवाळी. मित्रांनो, स्वामी कोणत्याही वेशात येतात, कोणत्याही क्षणी प्रकट होतात, कारण ते काळातीत आहेत आणि त्यांचं अस्तित्व अमर आहे. हा मंत्र केवळ जप नाही, तर तो एक आश्रय आहे. तो आहे आत्मशक्तीचा जागर, तो आहे स्वामी समर्थांचा शक्तिशाली अद्भुत दिव्य मंत्र. ओम श्री स्वामी समर्थाय नमः. हे नाव म्हणजे संकटात साक्षात कवच. कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, फक्त श्री स्वामी समर्थ नाव पुरेसं आहे. मित्रांनो, जेव्हा मन कोसळतं, जेव्हा मन दुःखी होतं, जेव्हा जीवन अडकल्यासारखं वाटतं, तेव्हा स्वामींचा कोणताही मंत्र जपा. मनाच्या गाभ्यात तो मंत्र प्रकाश सोडतो. आणि मी जो तुम्हाला मंत्र सांगत आहे, हा मंत्र आहे शरणागतीचा, स्थैर्याचा आणि स्वामींच्या कृपेचा. ज्यांचं स्मरण केल्यावर काळसुद्धा परत फिरतो, ज्यांचं स्मरण केल्यावर कितीही मोठं संकट असू द्या, कितीही मोठी समस्या असू द्या, कितीही मोठं दुःख असू द्या, सगळं समाप्त आणि स्वामी आपलं नशीब बदलतात. ज्या त्रासदायक सर्व गोष्टी आहेत त्या सर्व गोष्टी आपल्यापासून दूर ठेवण्याचा स्वामी महाराज प्रयत्न करतात. स्वामी समर्थ म्हणजे हे केवळ संत नाहीत, तर ते आहेत कालातीत गुरु. स्वामींची भक्ती मनापासून केली, स्वामींची भक्ती श्रद्धेने केली, स्वामींची सेवा निष्ठेने केली, तर स्वामी कायमस्वरूपी आपल्या पाठीशी असतात. स्वामी समर्थ हे नाव घेताना हृदय थरथरतं, डोळ्यामध्ये पाणी तरळतं आणि हृदयाच्या अंतःकरणातून एक शब्द उमटतो, जय जय स्वामी समर्थ.
मित्रांनो, या मंत्राचा अर्थ जाणून घ्या आणि तो श्वासामध्ये मिसळा, कारण या मंत्रामध्ये आहे साक्षात कृपारूपी शक्तीचं तेज. स्वामी समर्थ हे अडथळ्यामध्ये उभं राहणारं बळ आहे. स्वामी आपल्या पाठीशी उभी असणारी ताकद आहेत आणि त्यांच्या मंत्रात आहे मनोबलाचा अद्वितीय स्रोत. आजपासून प्रत्येक श्वासामध्ये हेच नाव घ्या आणि अनुभव घ्या. रक्षणाचं, कृपेचं आणि आत्मबलाचं साक्षात तेज म्हणजे श्री स्वामी समर्थ. त्यांचे मंत्र, त्यांची सेवा हीच आपली संजीवनी आणि ते आपल्यासाठी नेहमीच आपल्या पाठीशी उभे असतात. तर मित्रांनो, पुढील काही मिनिटे आपणही या स्वामी समर्थ महाराजांच्या शक्तिशाली मंत्राचा जप करूया.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः. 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः.
ॐ श्री स्वामी समर्थाय नमः। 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 ॐ श्री स्वामी समर्थाय नमः।